Shrirampur तालुक्यातील भोकर येथील महिलांनी दारूबंदी करावी यासाठी भोकर येथील महिलांनी घेतला पुढाकार.
माया पोरी माया बरोबर आलेली आहेत. मागच्या 2 वर्ष माया पोरीला मेंदूमध्ये इन्फेक्शन झालं. दररोज संध्याकाळी दारू पिऊन येऊन गॅस टाकी उपसून काढत्यात, वर्ल्ड उपसून काढत्यात आणि मला मटणाची आणि माशाचीच भाजी पाहिजे आणि एवढं घाणघाण शब्द वापरतात ना घरात की माझ्याच त्याने शक्य नाही आता सहन करायची. माझी पोरी माझ्या बरोबर आलेली आहे आणि आमच्या शेजारी पाजारी सारे दारू विकणारे आमच्याच माणसे. फक्त आम्हाला एवढी एक विनंती आहे की दारू बंद करा.
बस, ओके.
माझे लहान मोठे मोठे मुलं, मी करणार काय? पुढे कामाला जाणार नाही सर.
आणि दारू पियाले नसते तर ही घटना झाली नसती.
झाली
तिच्या दारापुढे दारू विक्री, दारू सतत दारू पिण्यावरून तकलीफ आहे, तुला काय तकलीफ ते बी सांग. जाता येता लोक इथं तकलीफ देते तिथं. पहाटे 4 वाजता कधी बी येते, कधी काय सांग, काय काय नाही त्याला.
काय अडचण येते?
तुझा प्रॉब्लेम आहे ना, तुला काय बी तकलीफ नाही काय
सवय नाही बोलायची कधी. बोलता येत नाही.
बोलता येत नाही.
हा, बोलता येत.
दारू बंद व्हावं फक्त एवढं सांगायचं माझं.
बस.
दारू बंद नाही झाली.
ते नाही सगळे चेपून टाकले आणि रातभर झोप नाही, रोज धिंगा नाही चालू घरात. पोरांना हुसकून देते ना आम्हाला हुसकून देते घराच्या बाहेर. आणि आता दारू पिऊन तिथं येऊन शिव्या देत राहिले आम्हाला. मग आम्ही काय करायचं, कुठं जायचं? भांडे तर मला ठेवलेच नाही लगेच घरात अजिबात. कुठच्या भांड्यात खात राहिले मी सध्याला आता. हा, रुपयाचा आधार नाही आहे. ही दारू बंदी झालीच पाहिजे.
पोरं काम करीते, पोरं काम करीते, दारूवाल्याला पैसे नेऊन देते. दारूवाला दारू घेऊन रातभर उघडा बसतो, पोरांना दारू वाटितो. दारूवाले कधी पण येते, दारू पिते. त्यांना दारू नाही दिले तर पोरं पिणार नाही. घरी पैसे देत नाही. बायकांच्या अंगावर फुटका मणी ठेवला नाही. घरी थाडथेड करते, आई बापाला बरं पाहत नाही.
नमस्कार. खरंच आता ह्या जेवढ्या महिला दिसत आहेत तर खरंच त्यांना त्रास आहे दारूमुळे, त्याच्यामुळे ते इथे आलेले आहेत. पण दारूच्या अगोदर आम्ही डीजे बंदी व्हावी असं अर्ज केलेला आहे ग्रामपंचायतला, तर तो डीजेही बंद व्हावा. कारण जेव्हा डीजे वाजतो त्या डीजे त्या दिवशी खूप वादग्रस्त विधान केलेलं आहे मला. डीजे वाजतो तो डीजे समोर आम्ही बायका नाही नाचू शकत. मी पुन्हा तेच वाक्य बोलते, डीजे समोर आम्ही बायका नाचू शकत नाही, कारण आम्ही दारू पिलेलो नसतो. ज्या नाचू शकतील त्या पिलेल्या असतील, पण आम्ही नाचू नाही शकत, हेच वाक्य मी बोलली होती. आणि डीजे समोर सगळे छोटे छोटे मुलं, 12-11 वर्षाचे मुलं सुद्धा नाचतायत, ते का तर ते दारू पितायत. तर सर्वप्रथम डीजे बंद करावा गावातला आणि त्यानंतर दारूबंदी करावी. जर आता ही दारूबंदी जर विषय आपल्या ग्रामपंचायतने हाती घेतला नाही, सदस्यांनी हाती घेतला नाही, उपसरपंच आहेत आपल्यामध्ये त्यांनी हाती घेतला नाही, तर आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन करणार आहोत. मग आता त्याच्यासाठी तुम्ही पुढे तयार राहा. Thank you.
नमस्कार. माझा नवरा खूप दारू पितोय, चालता येत नाही त्याला, अपंग झाला तो दारू पिऊन. माझं लाटणं, घोळ, भांडे कुंडे सगळं विकलं त्यांनी. चपात्या लाटायला लाटणं सुद्धा नाही, किराणा, मिक्सर सगळं विकून टाकलं. आणि मला अक्षरशः त्यांना खांद्यावर टाकून आणावं लागत घरी, इतके दारू पिऊन तिथं पडतात. आणि त्यांना बोलायला गेलं ना त्या बायांना का तुम्ही यांना दारू पिऊन देऊ नका, त्यांना ते आजारी आहे, त्यांचं दुखतं, तर ते काय म्हणतात, तुझ्या टंगडीला बांधून ठेवीना आणि मला शिव्या देणार. आता याच्यावर तुम्ही बघा काय करायचं.
दारूबंदी झाली पाहिजे.
दारूबंदी झाली.
मुलं बाहेर जाते, कधी घरी कधी नाही.
पोरं राहत नाही माझ्या घरी, कोणीच नाही राहत.
माझ्याकडे 11 वाजता आमच्या घरी.
दारू बंद झाली पाहिजे.
इकडेच राहते मी, मामाच्या मावशीच्या आत्याच्या त्यांच्या घरी, कुठंच नाही राहत.
किती किती जणींचे संसार
मनवाडीचे रुपटक्के, इंदुबाई रुपटक्के या महिलांचे ना एवढं काय असेल, महिला आपल्या बिचाऱ्या रडत कसं धंदे करीता. मी पण दुःखातूनच वर आलेले आहे, यांचे मान्य करा. आणि आपले सरपंच सदस्य हे भाऊ मोठे भाऊ आहेत सगळ्यात, येईनी पण मान्य करा. मी हनुमानवाडीत आहे, म्हणजे मी पण भोकरमध्ये मी 5 वर्षे सदस्य गाजवलं इथं, पण मला काय एवढं ज्ञान नव्हतं. आता कसं याची त्याची ओळख पाळख घेऊन ज्ञान आलेलं आहे. ज्या महिलांचे दारू ही बंदी झाली पाहिजे, मॅडमनं सांगितलं आपला हे डीजे बंद झाला पाहिजे, सर्व गाव आपलं भोकर व्यवस्थित चाललं पाहिजे. हे भांडे कोंडे काय महिलाला मिळाले पाहिजे. लेकरं बाळं बिचाऱ्या कामं करतात, ही दारू लहान लहान 20-22 वर्षाची मुलं जर दारू प्यायला लागले, त्या महिलांनी जगायचं कसं? मी पण त्याच्यात, माझे मिस्टर लय दारुडे होते, पण आता सुखी झाले, म्हणून मला पण त्याचा दुःखाचा अनुभव आहे. एवढा आपल्या सरपंचांनी
थांबा थांबा.
आपल्या सरपंचांना एवढं हात जोडून विनंती,
थांबा थांबा, 2 मिनिट, त्यांचं होऊ द्या, त्यांचं होऊ द्या एकदा, थांबा.
आपल्या सरपंचांना एवढं हात जोडून विनंती, आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. एवढं यांचं बिचाऱ्यांचं सहकार्य करा, दारू बंद करा. आपल्या मॅडमना डीजे बंद करायला सांगितलं. भोकर गावात कधी डीजे वाजला नाही पाहिजे. त्याच्यापेक्षा महिला तुम्ही काय आरक्षण काय जे असन ते महिला घेऊ शकते, नारी घेऊन तुम्ही अख्ख्या गावात मिरवा. त्याच्यापेक्षा मी पण येते पुढं अधिकार घ्यायला. आमच्या रेखा मॅडम ताईचे आभार आहे, आपल्या सरपंचाचे आभार, आपल्या सरपंचाचे आभार आहे. बस माझे एवढे 2 शब्द.
बहिणी आज या ठिकाणी जमलेल्या आहे. त्यांची फार मोठी मागणी नाही आहे. अतिशय अतिशय प्रपंच करताना ज्या अडचणी येतात, खरोखर ज्याच्या घरामध्ये पुरुष हा दारू पितो, आता त्या बाईनी संसार कसा करायचा? एक तर चार लोक जाऊन सांगणं हे पण तितकं शक्य होत नाही आणि आपल्याच घरच्या दुखणं आपण लोक जगापुढं मांडायला कोणी सहसा तयार होत नाही. तरी पण त्रास इतकाच झालेला आहे, जसं माकडीनं आपल्या पिल्लाला डोक्यावर कवर ठेवते ती, तर जोपर्यंत तिच्या गळ्याला पाणी लागत नाही आणि तिच्या नाकातोंडात पाणी जायला लागल्यावर ते पिल्लाला पाया खाली घेतल्याशिवाय तिला पर्याय राहत नाही. अशा पद्धतीने महिलांची आपली परिस्थिती झालेली आहे. त्यांनाही दुखणं सांगण्याची गरज आलेली आहे चार लोकात येऊन. म्हणजे ही काय चांगली गोष्ट नाही, तरी पण आपल्या घरामध्ये जे चाललेलं आहे आणि दारुड्यांचं मी पाहिलं, आमच्याकडे कामाला लोक ते पहिले दारू प्यायला जातात, सकाळी पहाटे 4 वाजताच त्या दारूवाल्याला उठवायला जातात. याच्यातून एकच संदेश आहे, तुम्ही जर एकत्र झालात, तुमची नारी शक्ती खरोखर महिलांमध्ये एवढी ताकद आहे काही दारुड्याची सुद्धा दारू विकायची हिंमत व्हायची नाही. आणि याच्यातून आपण एकच संदेश देऊ, आज कोणी याच्या मागं काय केलं काय नाही केलं, परंतु जर आता कोणी दारू विकायच्या गावात प्रयत्न केला तर त्याला महिलांना
सोडले. मला पीठ नाही, अमकं नाही, तमकं नाही. मला रोज 200-300 रुपये मालकाकडून घेऊन त्यांना रोज द्यावं लागते. माझं एवढंच म्हणणं आहे का दारूबंदी करावी.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान परिसर.